तर नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या नाद शर्यतीचा या यूट्यूब चॅनलवरती. आपण परत एक नवीन मैदानाचे अपडेट घेऊन आलो, तर बघूयात आता. श्री कल्लेश्वर यात्रा अब्दुल लाट यानिमित्त भव्य दिव्य असे बैलगाडी शर्यतीचं आयोजन केले आहे. हे मैदान 2 दिवस होणार आहे. 21/10/2025 रोजी 3 गट होणार आणि 22/10/2025 रोजी 3 गट होणार. असे एकूण 6 गटामध्ये हे मैदान पार पडणार आहे. या मैदानाचे ठिकाण असणार आहे वडगीर माळ अब्दुल लाट या ठिकाणी. तर बघूयात आता त्यांची बक्षिसे काय असणार आहे आणि गट कोणकोणते असणार आहेत ते. मंगळवार 21 तारीख सकाळी 9 वाजता पहिला गट असणार आहे आदत बैलगाडी शर्यत गट. त्याचं प्रथम क्रमांकात बक्षीस असणार 21,001, द्वितीय क्रमांक असणार 15,001 आणि तृतीय क्रमांक असणार 11,001 आणि या गटासाठी प्रवेश फी असणार आहे 2100 रुपये. मंगळवारी 21 तारखेला सकाळी 9:30 वाजता दुसरा गट होणार आहे, दुसरा चौथा बैलगाडी शर्यत गट. त्याचं प्रथम क्रमांकात बक्षीस असणार आहे 31,001, द्वितीय क्रमांक असणार आहे 21,001 आणि तृतीय क्रमांक असणार आहे 11,001 आणि या गटासाठी प्रवेश फी असणार आहे 3100 रुपये. मंगळवारी 21/10/2025 रोजी सकाळी 10 वाजता हा मोठा गट होणार आहे, म्हणजे ब गट बैलगाडी शर्यत होणार. त्याचं प्रथम क्रमांकात बक्षीस असणार शाईन 100 cc गाडी, द्वितीय क्रमांक असणार 51,001, तृतीय क्रमांक असणार 31,001 आणि या गटासाठी प्रवेश फी असणार आहे 7,000 रुपये. आता बघूयात बुधवारी 22 तारखेचे गट. त्याचं पहिला गट असणार आहे दुसरा दुसरा बैलगाडी शर्यत गट. त्याचं प्रथम क्रमांकात बक्षीस असणार आहे 21,001, द्वितीय क्रमांक असणार आहे 15,001 आणि तृतीय क्रमांक असणार आहे 11,001 आणि या गटासाठी प्रवेश फी असणार आहे 2100 रुपये. आता बघूयात 22 तारखेचा दुसरा गट, साईदातीच्या आतील ब गट बैलगाडी शर्यत. त्याचा प्रथम क्रमांकात बक्षीस असणार आहे 31,001, द्वितीय क्रमांक असणार आहे 21,001, तृतीय क्रमांक असणार 11,001 आणि या गटासाठी प्रवेश फी असणार आहे 3100 रुपये. आता 22 तारखेचा तिसरा आणि शेवटचा गट म्हणजे जनरल अ गट बैलगाडी शर्यत. त्याचा प्रथम क्रमांकात बक्षीस असणार आहे युनिकॉर्न 150 cc गाडी, द्वितीय क्रमांक असणार आहे 71,001 आणि तृतीय क्रमांक असणार आहे 51,001 आणि या गटासाठी प्रवेश फी असणार आहे 11,000 रुपये. आता बघूयात नियम व अटी. मैदान हे विना लाठीकाठी विना बॅटरी होईल. कोणत्याही प्रकारची मेजॉरिटी मैदानामध्ये चालणार नाही. प्रवेश फीच्या यादीप्रमाणेच गाड्या लावण्यात येतील. ऐनवेळी नियमात बदल करणे व अंतिम निर्णय हा कमिटीचा राहील. मैदानाचा निकाल हा संपूर्ण ड्रोन कॅमेरा बघूनच दिला जाईल. सर्व बैल मालक व चालकाचे आधार कार्ड तसेच बैलाचे फोटो व प्रत्येक बैलाचे लंपी सर्टिफिकेट येताना आणणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, कोण होणार अब्दुल लाट शाईन गाडीचा व युनिकॉर्न गाडीचा मानकरी, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.